महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणेकडून नशामुक्त भारत अभियानाचे कारवाईत चालू वर्षात सातत्य राखत अंमली पदार्थ विरोधात कारवाई. मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन दोन किलो वजनाचा तयार गांजा मालासह एकूण एक लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. याबाबतची मिळालेली अधिक माहिती अशी की, भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियानच्या पार्श्वभूमीवर सण उत्सव काळामध्ये सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थाचे वितरण व विक्री तसेच नशाखोरीला अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमाचे विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी संदीप घुगे, माननीय पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती कल्पना बारवकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली व प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणारे लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाणे मिरज यांनी तत्काळ कारवाई करत अंमली पदार्थ साठा विक्री व वितरण करणाऱ्या इसमाबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्यातील डी बी पथकातील अधिकारी व पोलीस ठाण्यातील सर्व अंमलदार यांना सूचित केलेले आहे. सध्या पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार सहाय्यक पोलीस फौजदार संभाजी गायकवाड यांना वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम हे नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील आंबेडकर उद्यानच्या पाठीमागील बोळात रोडवर थांबलेले आहेत. या बातमीची खात्रीलायकता पटल्यानंतर सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी पोलीस चौकी यांनी तत्काळ महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याकडील वरील पथकास रवाना करून सदर इसमावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले. वरील नमूद पथकातील अधिकारी व अंमलदार यांना बातमीदारामार्फत आंबेडकर उद्यान येथील पाठीमागील बोळात पंच फोटोग्राफर यांच्यासह जाऊन येथे सापळा रचून थांबले असता सदर ठिकाणी एका काळ्या रंगाच्या विना नंबर प्लेट मोपेड गाडीवर दोन संशयित इसम थांबले असल्याचे दिसून आले. याची माहिती मिळताच बातमीप्रमाणे संशयित असणारे नमूद पोलीस पथकांनी त्यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली. अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या गांजा नामक अंमली पदार्थ पदार्थाचा एकूण पन्नास हजार रुपये किमतीचा दोन किलो वजनाचा तयार गांजाचा साठा व विना नंबर प्लेट असलेली मोपेड मोटरसायकल असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता सदर इसम हे अल्पवयीन बालक असल्याचे समजून आले. त्यांच्याकडे अधिक विश्वासात घेऊन माहिती घेतली असता त्यांनी चैनीसाठी आणि झटपट पैसे मिळवण्यासाठी व वयाने लहान असल्यामुळे संशय येत नाही याचा अंदाज असल्याने त्यांनी सदर तयार गांजामाल मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचे निष्पन्न झाले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करीत आहेत. महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याकडील पोलीस पथकाने या वर्षात अंमली पदार्थ विरोधी कारवाई लक्षणीय सातत्य राखून प्रभावी कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संभाजी गायकवाड, police Naik Nanasaheb Chandanshive, police constable Vinod Chavan, Sunil Mane, Vijay Sherekar, Ajit Singh Kolekar, Mohsin Tinmaker, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे हे या कारवाईमध्ये सहभागी होते.
महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे नशामुक्त अभियानांतर्गत कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत दोन अल्पवयीन मुलांना दोन किलो गांजा व वाहनासह ताब्यात घेतले होते. सदर आरोपींकडून गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपी हे आंबेडकर उद्यान मिरज परिसरामध्ये गांजा व इतर साहित्य विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती आमच्या पथकाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पथकाने तात्काळ कारवाई करीत मिरजमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे. सदर आरोपीकडे माहिती घेतली असता आरोपींनी मोबाईल इत्यादी चैनी करण्यासाठी सदर गांजा हा विक्री करण्यासाठी आणल्याची प्राथमिक माहिती आम्हाला दिली होती. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. यापुढे देखील नशामुक्त अभियानांतर्गत माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन प्रभावी कारवाई करणार आहे. नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करीत आहोत की अशा प्रकारची कुठलीही माहिती आपणास प्राप्त झाल्यास तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला कळवावे किंवा डायल वन वन टूवर फोनवर संपर्क करून सदरबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. जय हिंद.